नमस्कार, मी तुमची host Oldie Goldy from Simple Cooking. आज आपण एक छान वेगळ्याच सांबारची रेसिपी बघणार आहोत आणि ती रेसिपी बघण्याचा उद्देश हा आहे की संध्याकाळी भाकरी आमटी पोळी किंवा त्याच त्याच आपल्या आमटी प्रकार खाऊन कंटाळा येतो. तर आज माझ्याकडे शॅलोट होते, मी केली आहे भाकरीच, पण आपण शॅलोट भाकरी आणि तो जो चटणी आहे लाल मिरचीची ती आपण बघणार आहोत. चला तर मग स्वयंपाकघरात आणि सगळं सामान पहा. या सांबारला अरितुविट्टू सांबार, अरितुविट्टा सांबार किंवा चिन्ना वेंगयम सांबार असं म्हटलं जातं. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया. आता सांबार म्हटल्यानंतर आपल्याला त्यात डाळ लागणारच आहे. हे वरण मी शिजवून घेतलं आहे. वरण शिजवताना त्यामध्ये हळद, मीठ, हिंग, तेल टाकलं आणि हे वरण हा सांबार मी मसूर डाळ आणि मूग डाळाचा मिळून करत आहे. मी तुरीची डाळ टाकलेली नाही. आता हे शॅलोट्स मी कापून घेतलेले आहेत स्वच्छ करून. कोथिंबीर आणि ओला नारळ त्यात टाकला जातो. त्यामुळे ह्या तीन वस्तू आपल्या सांबारचे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहेत, एक आणि दोन. हा फक्त सजवायसाठी. हे आता मी बाजूला ठेवून देते आहे. आणि आता त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला मी घेतली आहे ही धणे पावडर आहे, ही सांबार पावडर आहे आणि ही थोडी भाजलेल्या मेथीची पावडर आहे. फोडणीसाठी मोहरी आहे, हिंग आहे, लाल तिखट आहे आणि मीठ वरणात टाकलं आहे, थोडंसं मीठ मी यात टाकणार आहे. आता मी या लाल मिरच्या भिजवून घेतलेल्या आहेत. तर या लाल मिरच्यांसोबत मी हा लसूण बारीक कापलेला आहे. हा लसूण, लाल मिरच्या, जिरं, अख्खं जिरं आणि थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ आणि आपण त्यामध्ये हे थोडंसं लिंबू सत्व मी टाकणार आहे, कारण ही चटणी जास्त होईल तर ही टिकली पाहिजे. आता हा सांबार असल्यामुळे यामध्ये आंबटपणासाठी चिंच आणि गूळ घालतात. माझ्याकडे ही चिंच गुळाची चटणी आहे, त्यामुळे आता ही चटणी मी टाकणार आहे. मी हे तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं आहे. आता आपण सांबारची तयारी सुरू करूया. यामध्ये तिळाचं तेलाची फोडणी असते, पण आता ते तिळाचं तेल काही माझ्याकडे नाही आहे. मी जे तेल आहे ते मी यामध्ये टाकलं आहे आणि आता आपण याला मस्तपैकी फोडणी देऊ. हा शॅलटचा सांबार फार टेस्टी लागतो. या शॅलोटलाच खूप चव असते, खूप सुंदर लागतात हे शॅलोट. आणि नॉर्मली आपल्याकडे आपण सांबारमध्येच हे टाकतो फक्त, पण आता हा जो सांबार आपण करतोय चिन्ना वेंगयम किंवा अरितू विट्टू सांबार हा जो आपण करतो आहे हा आपल्याला इडलीबरोबर पण खाता येतो.
नंतर तुम्ही उत्तप्पा केलं त्याच्याबरोबर खाता येतो, उपमा केला त्याच्याबरोबर खाता येतो, पोळीबरोबर खाता येतो. संध्याकाळी त्यांच्याकडे भातच असतो, त्यामुळे भाताबरोबर हा सांबार खूप चांगला लागतो आणि लग्नामध्ये पण हा सांबार केला जातो, विशेष अगदी खास हा सांबार केला जातो. आता रोजची रोजची चिंचगुळाची आमटी किंवा कांद्याची आमटी किंवा पापडाची आमटी असं वेगवेगळे प्रकार आपण करतोच. तर मग आणि आता हिवाळा सुरू होतो, त्यामुळे आपल्याला गरम गरम सुदिंग करणारं जेवण पाहिजे. मग आपण त्या दृष्टीने काही काही आपल्या रेसिपी झाल्या पाहिजेत, म्हणून मी ही रेसिपी करत आहे. मोहरी फुटली की आपण हिंग टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये हे शालोट घातले जातात. शालोट घातल्यानंतर आणि आता ही मोहरी फुटली की हे थोडीशी भाजलेल्या मेथीची पावडर, लाल तिखट नंतर घातलं जातं, पण धणे पावडर आणि सांबार पावडर शालोटबरोबरच घातली जाते. मी आणि हे शॅलोट आधी छान शिजवून घेतले जातात चिंचगुळाच्या चटणीबरोबर किंवा चिंचेच्या पाण्यात. तर आपण चिंचगुळाची चटणी टाकून हे शॅलोट छान शिजवून घेऊया. आता हे गॅस कमी केला आहे, हिंग टाकला आहे मी, ही भाजलेली मेथीची पावडर माझ्याकडे ही कायम असते, हा थोडासा कढीपत्ता आणि आता आपण यात घालणार आहोत शॅलोट्स. आणि या शॅलोटचा फार खमंग वास, एकदा हे शॅलोट सातळल्या गेले की फारच खमंग वास या शॅलोटचा सगळीकडे सुटतो. आता थोडेसे आपण हे ट्रान्सपरंट करून घेऊया तेलामध्ये. या वेंगयम चिना वेंगयम सांबारमध्ये घालण्यासाठी हे ओला जो नारळ आहे हा भाजून मग यात पाणी घालून याची पावडर केली जाते. जसं क्रीम आपण पालक पनीरमध्ये टाकतो तसं या शॅलोटमध्ये ते टाकलं जातं. बघा आता हे बऱ्याच बऱ्या पद्धतीने बऱ्यापैकी हे ट्रान्सल्युसंट होतात आहेत आपले तेलामध्ये आणि सुटायला लागलं, त्याच्या रिंग छान लाग म्हणजे दिसतंय हे. तर आता आपण काय करूया, यामध्ये आता चिंचगुळाची चटणी टाकली जाते आधी, कारण हे शॅलोट या शिजवून घेतले जातात. आपलं जेवढं सांबार आहे त्या हिशोबाने मी ही चिंचगुळाची चटणी यात टाकणार आहे.
तीन चमचे टाकली आहे आणि मला वाटतं की ही पुरेशी आहे. कमी वाटली तर आपल्याला करता येईल परत. आता यामध्ये आपल्याला धणे पावडर टाकायची, त्यानंतर आपली सांबार पावडर आपण घरी केली होती. या सांबार पावडरचा व्हिडिओ लिंक मी याच्यामध्ये टाकते आहे. शॅलट रेसिपीमध्ये मी ती व्हिडिओची लिंक टाकणार आहे. आता हा कांदा मस्त अगदी छान असा ट्रान्सलुसंट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट टाकून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता मी थोडंच पाणी टाकलेलं आहे आणि आता हा बघा, हा कांदा आता शिजेल आपला याच्यामध्ये. आणि यामध्ये आपण थोडंसं आता कांद्याच्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकायचं आहे बरं का. वरणात आपलं मीठ आहे, तर हा कांदा शिजताना त्यात मीठ गेलं पाहिजे म्हणून हे मीठ मी थोडंसं टाकलं याच्यामध्ये. आता आपण थोडंसं गॅस कमी करूया आणि आता हा याच्यावर आपण झाकण ठेवूया. याचा खूपच सुंदर वास सगळीकडे सुटला आहे. आता हे साधारणपणे दोन तीन मिनिट होऊन देत. आता हे आपण जी चटणी करणार आहोत ही चटणी आता थोडीशी मी या मिक्सरच्या बोलमध्ये, चटणी बोलमध्ये मी हे सगळ्या मिरच्या घालून घेते आहे आणि या मिरच्या मी आधी दळून आणणार आहे. या मिरच्या दळल्यानंतर त्यामध्ये फक्त लसूण, जिरं, तर या मिरच्यांबरोबरच हे जिरं दोन चमचे जिरं मी टाकलंय, लसूण दोन चमचे लसूण टाकलेला आहे, थोडंसं काळं मीठ आणि आता हे आपलं साधं मीठ. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर.
आता ही चटणी आपण भाकरी केलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे आपण भाकरीबरोबर ही चटणी आणि आपला शॅलोट म्हणजे त्या शॅलोटमध्ये ती भाकरी कुचकरून खूप छान लागेल. मी चटणी दळून आणते आणि नंतर तुम्हाला ते शॅलोट चं सांबार जे आहे म्हणजे चिन्ना वेंगयम सांबार ते दाखवते. माफ करा, या चटणीमध्ये एक गोष्ट मी अजून तुम्हाला सांगितली नाही टाकायची, त्यामुळे ही चटणी टिकते. हे बघा, मी हे सिट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व घेतलं आणि हे एक चिमूट लिंबूसत्व मी टाकते, कारण काय होईल आहे, ही चटणी जर राहिली तर आपल्याला तीन चार दिवस खाता येते. वांग्याच्या भाजीत, बटाटा टोमॅटोच्या रस्सा भाजीमध्ये ही चटणी आपल्याला व्यवस्थित खाता येते. बघा, चटणी वाटून आणली आहे मी आणि ही चटणी मी इथे आता ठेवते. आता आपला हा सगळा चिना वेंगायमचा मसाला मस्त प्रिपेअर झालेला आहे. त्याचा खूप खमंग वास सुटतोय, त्यामध्ये मी हे वरण टाकते. आपला कांदा यामध्ये अगदी बढिया शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा कांदा खायला खूप खूप खूपच छान लागतो. आता हे जे आहे हे याला थोडंसं छान शिजू देते. यात मी मिठाची चव बघते, मीठ अगदी व्यवस्थित उत्कृष्ट आहे. थोडं पाणी वाढवते. हे सांबार छान तिखट असतं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे खोबरं आहे, ओलं खोबरं, हे थोडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे ओलं खोबरं मी आता याच्यामध्ये टाकते आणि याला भाजते. हे ओलं खोबरं भाजून मग मिक्सरमध्ये टाकून मी इकडल्या गॅसवर भाजते, किंवा हे आपण असं करूया, सांबार मी उकळायला या गॅसवर लावून देते. आणि आता आपण याच्यावर हे छानपैकी भाजून घेऊया. हे भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये पाणी घालून हे छान वाटून घ्यायचं आहे. हे डायरेक्टच भाजायचं पॅनमध्ये, याच्यात काही तेल तूप टाकत नाही. जसं आपण पालक पनीरमध्ये क्रीम घालतो त्याप्रमाणे हे खोबरं जे आहे, ओलं नारळ आपलं, या ओल्या नारळाचं चव त्यात खूप छान काम करतो. ऑलरेडी आपण त्याच्यात चिंचगूळ टाकलेलं असतं. या ओल्या नारळाचं दूध त्या पाण्याबरोबर त्याच्यात उतरलं की त्या सांबारचा रंग इतका सुंदर होतो आणि त्याचा खमंग वास सगळीकडे दरवळतो. आपण आता हे छानपैकी भाजून घेतलेलं आहे. अजून थोडंसं भाजते आणि मग तुमच्यासमोर मिक्सरमध्ये मी टाकते. नंतर ती कढई परत आपण इकडे शिफ्ट करूया आणि त्यामध्ये हे जे नारळाचं दूध आहे जे आपण करून घेतोय ते आपण त्यात घालूया. तर हे भाजूनच घेतात आणि ओला नारळ आणि मग त्यामध्ये टाकतात. तर आता हे भाजून झालं आहे, गॅस कमी केलेला आहे मी. गॅस मी बंद करते. हे बघा, याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता मी ते दळून आणते आणि तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपण आपली प्लेटिंग करूया. आपली रेसिपी तयार झाली आहे, आता मी दळून आणते. बघा, आपलं हे उन्नी सांबारम छान तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये हे जे काही नारळाचं दूध मी करून आणलं आहे तर हे असं टाकतात, याचा रंग एकदम बदलतो. बघा, आपलं हे सांबार मस्त तयार झालेलं आहे. याला फक्त आता एक उकळी बस अजून येऊन देत आणि मग आपण काढू. आपण इथे भाकरी आणि चटणी हे सगळं काढून घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदरच असा आपला बेत. आणि तो आता मी हे बंद करते आणि हे शालोटचं सांबार यामध्ये काढते. शालोट छान असे गळून जातात. आता यावर थोडीशी कोथिंबीर. बघा, हे शालोट सांबार आणि भाकरी आणि हा ठेचा, संध्याकाळचा मस्त गरम गरम जेवणाचा बेत आपला आता तयार झालेला आहे. हे शालोट सांबार खायला अतिशय उत्कृष्ट लागतं. तुम्हाला आवडलं तर तुम्ही त्यामध्ये भात पण लावू शक आपल्याकडे भात संध्याकाळी खायची पद्धत आहेच, पण कोणाला भात नसेल चालत तर ज्वारीची भाकरी खूप छान आहे. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आप गोल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. मी उपासाच्या रेसिपी खूप दाखवल्या आहेत, पण आता घरातल्या लोकांसाठी खायला पण काहीतरी करावं लागतं. सगळेच करतात असं नाही. त्यामुळे मी आज तुम्हाला एक शॅलोट सांबार, ज्याला चिन्ना उन्नियम सांबर किंवा आरितू विट्टी सांबर असं म्हटलं जातं, तर हा केरळ स्टाईल एक आहे आणि खायला अतिशय उत्कृष्ट लागतोच लागतो, कारण त्याच्याकडे सण समारंभात लग्नात सुद्धा हा चिन्ना वेन्नियम सांबार केला जातो आणि याला खूप पसंती ते लोक देतात. खूप खूप तुमचे धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.